अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार.
धनगर समाजाचे नेते तसेच भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी खालच्या भाषेमध्ये जयंत पाटील यांच्यावरती टीका केलेली आहे. तुम्ही मला राजाराम पाटलाची अवलाद वाटत नाही, अशी जहरी टीका त्यांनी केली. त्यानंतरच महाराष्ट्रामध्ये मोठं वादंग तयार झालेलं आहे. त्यानंतरच बापू बिरू वाटेगावकर यांचा मुलगा शिवाजी वाटेगावकर यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावरती पलटवार करत जहरी अशी टीका केलेली आहे. तुझी चड्डी ठेवणार नाही, तुझी लायकी नाही, गोपीचंद पडळकर यांना मुख्यमंत्र्यांना आवर घालावा अशी तंबीच त्यांनी दिलेली आहे. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पहा की शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकर यांना काय सुनावलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.